नमस्कार, DOCTOR'S KITCHENमध्ये आपलं स्वागत. मी डॉक्टर धनश्री पाटील. आज आपण सहज अगदी पीठ थंड झाल्यावरही मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तांदळाचे मोदक करायचे म्हणजे कसरत असते. मग एका आजीने मला जी टीप दिली त्यानुसार मी पहिल्या व्हिडिओमध्ये शेअर केलं की पीठ कसं बनवायचं, त्यानुसार आता हे मोदक बनवते. त्यासाठी हरतालिकेच्या उपवासासाठी एक नारळ फोडलेला होता, तो मी खोवून घेतलेला आहे. शक्यतो नारळ विळीवर खोवून घ्यावा म्हणजे रसदार असतो. त्यानंतर अर्धासा चमचा खसखस मी हलकीशी भाजून इथं घेतलेली आहे आणि ती थोडीशी मिक्सरला बारीक करून घ्यायची किंचित फुटेपर्यंत. त्यानंतर एक चमचा इथं तूप टाकलेलं आहे कढईमध्ये आणि ते तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये खोवलेला नारळ आपण घालून घ्यायचा आहे. नारळ चांगला असा भाजून घ्यायचा आहे जेणेकरून त्याचं पाणी जे असतं ते चांगलं सुकून जावं, म्हणजे आपण गूळ घातल्यानंतर जास्त पाणी सुटत नाही. हा अगदी काटोकाट काटाच्या पण वरती जरा जास्त असा बाऊल भरलेला, एक बाऊल इतकं माझं हे खोवलेला नारळ झालेला आहे. त्यामध्ये मी पाऊण बाऊल इतकं गूळ पावडर घातलेली आहे. अजून थोडं तुम्हाला गोड कमी पाहिजे तर कमी घालू शकता. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि जी खसखस मी भाजून घेतलेली होती तीही यात टाकून अशा पद्धतीनं सारण असं करून घेतलेलं आहे. सारण तयार झाल्यानंतर शेवटी वेलची आणि जायफळाची पावडर टाकली आणि हे सारण थंड करायला ठेवलं आहे. त्यानंतर आपण जे पीठ तयार केले होतं, माझा पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला असेल पीठ कसं बनवायचं, त्यानुसार एक फुलपात्र पीठ घेतलं आहे आणि त्याच साईजचं एक दुसरं फुलपात्र घेऊन त्यात अर्धं फुलपात्र मी इथं पाणी घेतलं आहे आणि राहिलेल्या अर्ध्या फुलपात्रभर मी दूध घेतलेलं आहे. पीठ शिजवण्यासाठी मुद्दाम मी इथं पसरट अशी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये ते दूध आणि पाणी घालून घेतलेलं आहे. त्या पाण्याला चांगली उकळी येईल त्यावेळी मग त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि एक चमचाभर, अगदी छोटा चमचा, तेलाच्या भांड्यातला छोटा चमचा इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. मी इथं तूप मुद्दाम वापरलेलं नाही कारण तूप थंड झालं की पारी फुटण्याची भीती असते. आणि मग उकळी आली की त्यामध्ये गॅस बंद करायचं आणि अशा पद्धतीनं चांगलं मॅशरने ते चांगलं खलून घ्यायचं आहे पीठ, जेणेकरून ते चांगलं गरम कढईमध्येच शिजेल. आणि त्यानंतर 2 मिनटं, 2 ते 5 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. साधारण कोमट असताना पीठ परत ते मॅशरनं खलून किंवा तुम्ही रवीनेसुद्धा घेऊ शकता. मग त्याचा असा एक संघ चांगला गोळा बनतो. शक्यतो पाण्याची परत गरज भासत नाही, पण मळताना नंतर लागलं तर गरजेनुसार आपण जरा कोमट पाणी आणि एक चमचाभर परत तेल घालून असं अगदी लोण्याचा मऊसूद गोळा होतो तसं हे पीठ चांगलं तयार होतं.
ह्याला मळण्याची पद्धत ही आपण भाकरीचं पीठ कसं मळतो तसं एकसारखं मळत घ्यायचं आहे. आणि मग अशा पद्धतीने हे मऊ झालं की आपण पेढ्याच्या आकाराचे गोळे करून ते तांदळाच्या पिठामध्ये तो गोळा बुडवून घ्यायचा आहे आणि पिठामध्येच आपण पारी करायची. अशा पद्धतीने ती पारी करत न्यायची. हे तुम्ही लाटूही शकता पोळपाट लाटण्यावर, पण पारी करायला इतकी सोपी असते की ती पटकन आपण वळून घेऊ शकतो, त्यामुळं लाटायची अशी फारशी गरज वाटत नाही. अशा पद्धतीनं ती पारी अशी बनवून त्याला छानशा अशा कळ्या पाडायच्या आणि त्यामध्ये सारण घालून आपला मोदक हा तयार होतो. गणपतीच्या खाद्यान्नाचा विचार केला तर खास करून हे बघा उकडीचे मोदक म्हणजे उकडले जातात, अलीकडं तळले जातात. मग ते उकडीचे मोदक हा एक कार्ब्स आणि इसेन्शियल फॅट्स किंवा गुड फॅट्स आपण ज्याला म्हणतो त्याचं एक छान कॉम्बिनेशन असं हे मोदकाचं असतं. त्याचबरोबर खीर जी खपली गव्हाची खास करून खीर आहे त्यामध्ये पौष्टिक आणि बल्य असं हे खिरीचं नैवेद्य हे गणपतीचे किंवा कोणत्याही देवाचे तुम्ही नैवेद्याचा जर बारकाईनं विचार केला तर त्यामध्ये नैवेद्य हा फक्त निमित्त मात्र असतो, पण त्यातून आपल्याला जे काही म्हणजे पारंपरिक पद्धतीनं तो पदार्थ बनवला तर हल्ली त्यामध्ये मग बरंच व्हेरिएशन करून आपण ते मग त्याचं अतिच काहीतरी करतो. त्यापेक्षा पारंपरिक पद्धतीनं तुम्ही पदार्थ केला तर तो पचायलाही हलका, पौष्टिक आणि नैवेद्याचा एक चांगला पदार्थ होतो. अशा पद्धतीने हे आपण आता उकड काढायला ठेवली आहे. साधारण 10 ते 15 मिनिटांनी आपले मोदक तयार होतात. त्यानंतर मी खाली हॉस्पिटलमध्ये जाऊन आल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी साधारण परत राहिलेलं पीठ जे होतं ते अगदी पूर्ण थंड झालेलं होतं. त्यानंतरसुद्धा अशा पद्धतीने मी पारी करायला घेतली. माझी पारी अजिबात फुटली नाही आणि पहिल्या इतकेच छान असे माझे मोदक वळले गेले. आमच्यासाठी हे एक म्हणजे एक चांगला अनुभव म्हणायला हरकत नाही, जेणेकरून आम्हाला जे टेन्शन असतं, अरे बापरे आता ते केलं आहे, मग आता वेळ झाला, पारी फुटणार किंवा मोदक बिघडणार, तर हे प्रत्येक स्त्रीसाठी एक असं कसरत असते. तर अशा वेळी हे असं कॉम्बिनेशन जे चवीलाही अगदी छान लागतं आणि करायलाही सोपं असतं, मग ते करायला असं छान वाटतं आणि टेन्शन राहत नाही. तर ही पद्धत तुम्ही नक्की ही जी पद्धत आहे पीठ तयार करण्याची किंवा उकड काढण्याची ती आपण नक्की करून बघावी आणि तुम्हाला खूप छान असा अनुभव येईल. माझे पहिले मोदक उकडून झालेले आहेत आणि मी त्यामध्ये केशरचं भिजवलेलं दूध हे टाकून आणि थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे.
आणि परत एक 5 मिनटं मी ते परत गरम करायला ठेवलेलं आहे. पहिल्या मोदकाची चांगली उकड निघाली की मग राहिलेले मोदकसुद्धा आपण उकडून घ्यायचे आहे. आता आपण इथं केळ्याचं पान वापरलं आहे, त्यामध्ये पॉलिफिनॉल नावाचा घटक असतो, तो अँटी कॅन्सरसही मानला जातो आणि केळीचं पान थोडं तेलकट असल्यामुळे आपले मोदकही चिकटत नाहीत, म्हणजे दोन्ही फायदे होतात. जर तुम्हाला केळीचं पान उपलब्ध नसेल तर तुम्ही मोदक पत्रालासुद्धा तेल लावू शकता. अशा पद्धतीने हे आपले मोदक छान उकडलेले आहेत. आणि आता आपण हे दुसरे जे तयार आपण नंतर केलेले मोदक होते ते उकडायला ठेवलेले आहेत आणि ते त्याच पद्धतीनं आपण उकडून घेणार आहोत. अशी रेसिपी आपण नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट्स करा आणि DOCTOR'S KITCHENला जास्तीत जास्त लोकांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.